तर रात्री पोहोचायला आम्हाला खूप लेट झालं. सकाळची काकड आरती तर आम्ही स्किप केली, कारण जर काकड आरतीसाठी जर आम्ही जागलो असतो तर आजचा पूर्ण दिवस आमचा झोपेत गेला असता. कोणत्याच दुसऱ्या गोष्टी आम्हाला करता आल्या नसत्या. त्यामुळे आम्ही आता निवांत एक प्रॉपर अशी झोप घेऊन प्रॉपर असा ब्रेकफास्ट करून दर्शनासाठी निघालो आहे. 12 वाजता आमचं चेकआउट आहे, 9:30 झालेत आता. आणि VIP pass घेऊनच पुढे दर्शन घ्यायचं आमचं प्लॅनिंग आहे, कारण 12ला चेकआउट आहे, तोपर्यंत दर्शन घेऊन रिटर्न आलं पाहिजे आम्ही. होईल आपलं तोपर्यंत, कारण ही रिसेंटली येऊन गेली होती VIP pass सोबत. हां
तिथे पास काढायचा 200 रुपयाचा एका जणाचा.
हां
आणि फ्रीमध्ये जर गेले ना 7 नंबरमध्ये तर तुम्हाला 1 ते 1.5 तास दर्शन लागतो.
हां. आणि VIPला किती वेळ लागेल?
VIPला गेले तर अर्धा पाऊण तास तरी धरा, 15 एक मिनिटं इकडे तिकडे होतात.
ओके ओके, ठीक आहे, चालेल.
अरे देवा.
बघायला गेलं तर गर्दी खूप जास्त दिसते. तुम्हाला जर VIP pass हवे असते तर 6 नंबरला गेटला मिळतात. आणि इथली लोक जे स्टॉलवाले आहेत ते येऊन समोरून ज्या प्रकारे हेल्प करतायत की थोडंसं वेगळंच वाटतंय, की प्रत्येकजण येऊन गाईड करायचा प्रयत्न करतो, जेणेकरून की आपण त्यांच्या स्टॉलवरती जाऊन काहीतरी घ्यावं.
पसंद आए तो पैसे देना क्वालिटी.
म्हणजे इतकं ते मॅनिप्युलेट करतात आपल्याला इथे. बट तुम्हाला ठाम राहायचं आहे, जर तुम्हाला खरंच गरज आहे तर त्या गोष्टी घ्या, अदरवाईज इग्नोर करा. चौघांचे एकत्र ठेवायचे ना.
दोघांच्या वेगळ्या, दोघांच्या वेगळ्या ठेवायचे.
मोबाईल लॉकर इथे असल्यामुळे मोबाईल आतमध्ये नाही घेऊन जाऊ शकत, त्यामुळे मोबाईल आपल्याला इथेच ठेवावा लागणार आहे. आता इथे फक्त मोबाईल ठेवावे लागतात की पॉवर बँक वगैरे ठेवायला लागेल? फक्त मोबाईल्स ठेव की पॉवर बँक वगैरे पण ठेव?
सगळं इलेक्ट्रॉनिक सगळं जमा करायचं, फक्त हे वाच चालू शकतो तुमचं.
तर आता आम्हाला मोबाईलसुद्धा इथेच ठेवायला लागेल, पॉवर बँकसुद्धा आणि इलेक्ट्रॉनिक सगळे आयटम बेसिकली वॉच सोडली तर बाकी सगळ्या गोष्टी इथेच ठेवायला लागतील. तर जस्ट आम्ही आता दर्शन घेऊन बाहेर आलो. दर्शनाला जाताना तुम्हाला इतकी लोकं मिळतील आणि मॅनिप्युलेट करायचा प्रयत्न करतील, हे इथे ठेवा, तुम्ही हे घ्या, हे घेऊन आतमध्ये जा. पण तुम्ही तुमच्या निर्णयावरती एकदम ठाम राहा. तुम्हाला हवं तेच घ्या, तुम्हाला हवं तेच करा, कारण बरीच लोकं येऊन तुम्हाला मदत करायचा प्रयत्न करतील इथे. आणि बरीच अशी लोकं आहेत जे गंध लावतात किंवा पैसे मागायला येतात. म्हणजे मला ही मंदिराच्या बाहेरची न आवडणारी गोष्ट म्हणजे ही तुमची जोर जबरदस्ती का? जर कोणाला समोरून दानधर्म करायचा असेल तर तो बिनधास्त करेल, कोणाला समोरून जर तुम्हाला टीका लावायचा आहे तर तो समोरून लावा म्हणेल. ही अशी जोर जबरदस्ती करणं बंद केली पाहिजे खरंच. आणि याच कारणांमुळे ना लिटरली मला मंदिरात जायची इच्छा होत नाही. बट आता त्या विषयावरती बोलायचं नाही आपल्याला. मेन मुद्दा असा आहे की जर तुम्ही शिर्डीला येत असाल तर <clears throat> मेन मुद्दा असा आहे की तुम्ही शिर्डीला येत असाल तर डायरेक्ट तुम्हाला फ्रीमध्ये देखील दर्शन होतं आणि तुम्हाला जर उशीर होत असेल तर तुम्हाला 200 रुपये भरून तुम्हाला डायरेक्टली सुद्धा दर्शन होतं. तर आम्ही 200 रुपये पर पर्सनची पावती काढली होती आणि या पावतीवरती जाऊन आम्ही सगळ्यांनी दर्शन घेतलं. तर जास्त नाही, अर्ध्या तासामध्ये आमचं दर्शन झालं. पण जेव्हा आपण दर्शन करायला आतमध्ये जातो तेव्हा गेट नंबर 4 वरती आपल्या चप्पल, मोबाईल आणि गॅजेट्स जमा केले जातात. तर तुम्ही या गोष्टीची काळजी घ्या. तुम्ही जर कुठे रूम वगैरे बघितली असेल तर तुमच्या ज्या मौल्यवान वस्तू आहेत त्या रूमवरतीच ठेवा, अदरवाईज तुम्हाला असं इथे लॉकर्समध्ये ठेवावे लागतील. असं नाही की हे सेफ नाही, या सगळ्या गोष्टी सेफ आहेत, बट शेवटी प्रत्येकाचा पॉईंट ऑफ व्ह्यू असतो. आम्हाला गोष्टी माहीत नव्हत्या, त्यामुळे सगळ्या गोष्टी आम्ही ते आणून लॉकरमध्ये ठेवल्या. एकंदरीत सांगायचं झालं तर दर्शन खूप जास्त झालं. फक्त एक दोन गोष्टींनी डिसअपॉइंट केलं, ते म्हणजे इथले लोकल लोक जे खूप जास्त फोर्स करतात, दुसरे जे टीका लावायला येतात आणि तिसरे म्हणजे पैसे मागायला येतात. बाकी सगळं छान आहे इथं. आता जायचं आहे आपल्याला महाप्रसाद घ्यायला आणि महाप्रसाद घेण्यासाठी सुद्धा इथे आपल्याला फ्रीमध्ये कुपन्स मिळतात आणि ते आम्हाला सुद्धा मिळाले. आणि इथून एक 5 ते 10 मिनिटावरती महाप्रसाद आपल्याला मिळणार आहे आणि आपण आता तिकडेच जाणार आहे. तर खूप चालून उभं राहून असं दमायला सुद्धा होतं, मग कधी आपण एकदाचं बसतोय असं होतं आपल्याला. तर आम्ही बरेच दिवस झालं ही मूर्ती बघत होतो, बट आम्हाला साईबाबांच्या मंदिराच्या इथे दिसली आणि आम्ही आता ती घ्यायचा विचार करतोय. हे आपण ठेवणार कुठे?
एंट्रन्स डोअरच्या.
हे घे. ह्याच्यामध्ये पोटली पण आहे ना, तुला हवी होती तशी.
हा, इथे नाही कुठे.
तुम्ही इथे आल्यावरती जर स्टेसाठी काही बघत असाल तर स्टेसाठी बरेच ऑप्शन्स इथे आहेत, बट आम्ही कुठे थांबलो होतो ना ते देखील तुम्हाला दाखवून देतो, कारण रात्री खूप लेट पोहोचलो, बऱ्याच हॉटेल्सला कॉन्टॅक्ट केला, then त्यानंतर आम्ही एक हॉटेल फायनल केलं आणि ते हॉटेल कोणतं होतं ते दाखवतो. तुम्ही इथे आला तर तुम्हाला स्टेला कसलाही प्रॉब्लेम येत नाही, कारण तितक्या क्वांटिटीमध्ये इथे हॉटेल्स आहेत. तर हा लॉबी एरिया आहे आणि आमची रूम काहीशी अशी होती. बघायला गेलं तर इतकी मोठी स्पेशियस रूम आपल्याला बघायला मिळत नाही कुठे. जस्ट आपण दरवाजा उघडला, हा इतका स्पेस नसतोच. एक बेड ठेवला आणि थोडासा एक साईड टेबल ठेवलं की रूम संपून जाते. बट he room quite big आहे आणि स्पेशियस आहे बाय the way, त्यामुळे एक जास्त वेळ काय आम्हाला इथे घालवता नाही आला. तुम्ही जर ही प्रॉपर्टी स्टेसाठी बघत असाल तर नक्की कन्सिडर करू शकता. इथून मंदिर हे 5 मिनिट वॉकेबल डिस्टन्सवरती आहे आणि हे त्यांचं कार्ड आहे, सगळ्या डिटेल्स त्यांच्या इथे देखील आहेत. इथून आम्हाला आता इकडे जायचं होतं, जे अन्नछत्र होतं, अन्नछत्राला.
आपल्या प्रसादालयासाठी ना?
हो, प्रसादालयासाठी. आणि हे कुपन चालतात ना तिथे?
तिकड हो, चालतात तिथे. आता एक काम करा, इथनं ना राईट घ्या पहिला, समोर द्वारावती, तिथून पण राईट पहिला, सरळ रोड येईल, स्ट्रेट गेले ना सर, सरळ समोर लगेच दिसेल तुम्हाला.
ओके. हां हां, 5 मिनिट लागतील कारनी?
5 मिनटं फक्त हार्डली. इकडून मंदिराकडनं जा मग सर सरळ, समोर शिर्डी पोलीस स्टेशन जवळ ना लेफ्ट, हां त्याच्या आधीच.
बरं, लेफ्ट, ठीक आहे. तर आता चेकआउट आमचं खरं तर 11चं होतं, बट त्यांच्याशी बोलून थोडा वेळ आम्ही एक्सटेंड केला आणि निघता निघता आम्हाला आत्ता 1:15 झालाय आणि पोट पूजा तर करायची आहे आणि आपल्याला जे कुपन मिळाले होते ते कुपन देखील युटिलाइज करायचे आहेत. सो इथे प्रसादालय आहे आणि तिथे जाऊन आपण आता जेवण करणार आहोत किंवा महाप्रसाद घेणार आहोत. तर काल जर तुम्ही आपली कार बघितली असेल तर ती पूर्णपणे खराब होती. तर या हॉटेलवाल्यांनी तिथे एक सर्व्हिस देखील ठेवलेली आहे. कार इंटरनल आणि आउटसाईडने देखील आपल्याला क्लीन करून देतात. एक 100-150 रुपये चार्ज घेतात, बट आता दिसायला किती छान दिसते बघा. प्रसादालयामध्ये जाण्यासाठी तुम्हाला इथे पे अँड पार्कमध्ये कार उभी करावी लागते, नाहीतर बाहेर टोचनवाले येऊन फाईन मारतात. आणि त्याच्या इथे गाडी पार्क करून याच्या पाठीमागेच आपल्याला प्रसाद घ्यायला जायचं आहे. तर हे सगळं प्रसादालयाचं पार्किंग आहे आणि पार्किंगची फीज आहे कारसाठी 50 रुपीज. तर कार इथे पार्क करून आपल्याला जस्ट याच्या बॅक साईडला जायचं आहे कॉटन एक्सपोच्या, तिथे आहे प्रसादालय.
सिटिंग कॅपॅसिटी ते इतकी आहे ना की मला विचारच करवत नाही, इतकी जबरदस्त आणि मोठी सिटिंग कॅपॅसिटी आहे इथे. आणि काय माहीत आणि काय माहीत कशा प्रकारे लोक मॅनेज करत असणार आहेत.
ताट पण बरेच सेक्शन्स आहेत, मोस्टली दोन वगैरेच असतात, म्हणजे इथे दोन आणि इथे एक, पण इथे ऑलरेडी इथे तीन आणि इथे दोन असे दिलेले आहेत. खूप छान, म्हणजे भरपूर खायला मिळते.
तर आम्ही जस्ट आत्ता महाप्रसाद घेऊन बाहेर पडलोय आणि लिटरली आतमधली जी काही व्यवस्था बघते ना, माझं डोकं हललं, कारण इतका मोठा हॉल आहे आणि इतक्या लोकांना मॅनेज करणं खायची गोष्ट नाही. खरं तर खायला आपण गेलो तर पण ती खरंच खायची गोष्ट नाही आहे. तिथे जे कोणी काम करत होते, भले सॅलरीड असतील किंवा सेवेकरी असतील, ते त्यांचा 100% देऊन काम करतायत आणि म्हणजे खरंच खूप छान पद्धतीने वेल मॅनेज हे प्रसादालय चालवलं जाते. खरंच थम्सअप. आणि या प्रसादालयाचं टायमिंग आहे सकाळी 10 ते संध्याकाळी 10. कधी कधी गर्दी असेल तर टाईम थोडा एक्सटेंड पण होतो, बट 10 ते 10 फुल डे प्रसादालय चालू असतं. तर या प्रसादालयाचं टायमिंग आहे सकाळी 10 ते संध्याकाळी 10. कधी कधी गर्दी असेल तर ते टाईम देखील एक्सटेंड होतं, 11 11:30पर्यंत ही लोकं महाप्रसाद देणं चालूच ठेवतात. म्हणजे विचार करा की 3500ची सिटिंग आहे त्या हॉलमध्ये आणि कंटिन्यू जेवण चालू असतं तर कितीतरी लाखो लोकं पर डे इथे येऊन जेवण करून जात असतील. यानंतर आम्ही गेलो शनी शिंगणापूरला आणि शनी शिंगणापूरचा भाग तुम्हाला आपल्या उद्या येणाऱ्या डेली ब्लॉगमध्ये बघायला मिळेल.